अहिल्यानगरच्या मेडिकल कॉलेजसाठी समितीची नियुक्ती करण्यात आली आहे. यासाठी खासदार नीलेश लंके यांनी पाठपुरावा केला होता. अखेर त्यांच्या पाठपुराव्याला यश मिळालंय. राज्यात क्षेत्रफळानं सर्वाधिक मोठ्या असलेल्या लोकसभेच्या नगर दक्षिण मतदारसंघात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करावं याकरिता खासदार नीलेश लंके यांनी केलेल्या मागणीस यश मिळालंय. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार राज्य शासनानं नगर जिल्ह्यात हे महाविद्यालय सुरू करण्याबाबत त्रिसदस्यीय समितीची नेमणूक केली असून या महाविद्यालयासाठी आता जागेचा शोध घेण्यासंदर्भात समितीला सूचना देण्यात आल्यात. खासदार नीलेश लंके यांनी याबाबत माहिती दिली आहे. तर खासदार लंके यांनी संसदेत क्षेत्रफळानं राज्यात सर्वाधिक मोठ्या असलेल्या नगर जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नसल्याबाबत लक्ष वेधलं होतं. लंके यांच्या या मागणीची दखल घेत राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या मानकानुसार महाविद्यालयासाठी जागा निश्चित करण्यासाठी समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीत पुण्यातील बीजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर मुरलीधर तांबे, डॉक्टर योगेश गवळी यांच्यासह जालना येथील शासकीय महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर इब्राहिम अन्सारी यांचा समावेश आहे. तर राज्य शासनाने पारित केलेल्या आदेशामध्ये नमूद करण्यात आलंय. नगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार लंके यांनी नगर जिल्ह्यात शासकीय महाविद्यालय सुरू करण्याबाबत संसदेत मागणी केली आहे. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार अहिल्यानगर येथे 100 विद्यार्थी क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तसेच त्या संलग्नित 430 रुग्णांचे खाटांचे रुग्णालय स्थापन करण्यासाठी सुचवण्यात आलेल्या तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील इतर सुयोग्य जागांची राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या निकषानुसार तपासणी करून सुयोग्य जागेची तपासणी तसेच निवड यासाठी ही समिती गठीत करण्यात येत असल्याचं या आदेशात नमूद करण्यात आलंय. तर आरोग्य आणि वैद्यकीय शिक्षणाच्या दृष्टीनं नगर जिल्ह्याची स्थिती मागासलेली आहे. गोरगरीब जनतेसाठी स्वस्त आणि सुलभ आरोग्य सेवा मिळाव्या याकरिता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तसेच सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारणं गरजेचं असल्याचं सांगत खासदार लंके यांनी या मागणीचा आग्रही पाठपुरावा केला होता. त्यांच्या या पाठपुराव्याला अखेर यश आलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.